नमस्कार. मातृपितृप्रेमाचं अनोखं उदाहरण माळेगावातील रवींद्र पोपटराव नलगे व रोहिणी रवींद्र नलगे या दाम्पत्यानं कायम केलंय. त्यांनी आपल्या आईवडिलांच्या अंतिम यात्रेदरम्यान आलेल्या अडीअडचणी जिवारी लागल्याने एक अनोखा उपक्रम सुरू केलाय. माळेगावातील गोरगरीब लोकांची मरणोपरांत हेळसांड होऊ नये या उदात्त विचाराने त्यांनी स्वखर्चातून पुष्पकरथाच्या संकल्पनेला मूर्त रूप दिलंय. या पुष्पकरथाचे अनावरण नुकतेच नगरपंचायत माळेगाव बुद्रुक कार्यालयासमोर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक रंजन कुमार तावरे यांच्या हस्ते पूजापाठ करून करण्यात आले. हा अनावरण सोहळा माळेगाव नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी आदित्य भुतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन बाळासाहेब भाऊ तावरे यांनी या सोहळ्याला उपस्थिती लावत रवींद्र नलगे यांच्या कार्याचे कोडकौतुक करीत त्यांना शुभेच्छा दिलेत. या पुष्पक रथाच्या निर्मितीकरिता तब्बल 7 लाखाहून अधिक खर्च आला असून या पुष्पक रथाच्या निर्मिती कामी कल्याणराव शंकरराव चव्हाण यांचे विशेष सहकार्य लाभले. दरम्यान हा पुष्पक रथ माळेगाव नगरपंचायतीच्या वैकुंठधाम स्मशानभूमीत सर्वसामान्य गोरगरीब जनतेला अल्पदरात उपलब्ध करून दिला जाणार असल्याची माहिती रवींद्र नलगे यांनी दिली आहे.
रामकृष्ण हरी. हे माझ्या आईवडिलाच्या स्मारकार्थ ही अंत्यविधीची गाडी मी बनवलेली आहे माळेगाव नगरपंचायत गावासाठी. आणि याचा मुद्दा एकच की गोरगरिबांच्या अडीअडचणी यातून दूर होणार आहेत. गोरगरीब आमच्या इथं भरपूर आहेत आणि आमची अंतिम सरकार विधी जी आहे ती कारखाना ते माळेगाव 3 किलोमीटर अंतरावर आहे. तर ही सर्वांसाठी ही पुष्पक रथ म्हणून ही बनवलेली आहे. रामकृष्ण.